नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपण जो वेल बघत आहात तर तो मी गॅलरीमध्ये कुंडीत लावलेला आहे आणि त्याला मस्त गावठी कारले, छोटे छोटे कारले असतात ही, तर ती लागलेली आहे. तर या कारल्याची आज आपण कुरकुरीत मस्त मसालेदार आणि खमंग असे कारले बनवणार आहोत. कारण कारल्याची भाजी खायची म्हटलं म्हणजे लहान मुलांचेच काय तर मोठे माणसांचेही नाकं तोंड मुरडले जातात, त्यांना कडू कारले आवडत नाही. परंतु अशा प्रकारचं जर आपण कारलं बनवलं तर सर्व आवडीनं खातील ही गॅरंटी आहे. आणि त्यामध्ये जर आपण गावठी कारले घेतले तर त्याची चव तर अप्रतिम होते. जर तुम्ही एखाद्या वेळेस गावठी कारले विकत आणले आणि त्याच्यामध्ये एखादं कारलं पिकलेलं निघालं तर त्याच्या बिया ठेवा आणि त्या बिया तुम्ही कुंडीमध्ये किंवा आपल्या अंगणामध्ये लावू शकता आणि अशा प्रकारचे कारले घरी उगवू शकता. कारण कारल्याचा वेल हा सहज उगवतो आणि त्याला सहज कारले लागतात. तर बघा, छोट्याशा कुंडीमध्ये मी हा वेल लावलेला आहे आणि एवढे कारले आता मी काढलेले आहेत. तर मस्त छोटे छोटे गावरान कारले आहेत, तर ते आता स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्यानंतर त्याचे बारीक बारीक काप करून घेणार आहे. तर कसे काप करायचे, तुम्ही आडवे किंवा उभे कसेही बारीक बारीक काप करू शकता. तर अशा प्रकारे मी बारीक काप करून घेणार आहे. किमान आठवड्यातून एक वेळ तरी कारल्याची भाजी आपण खायला पाहिजे, जे आपल्या पोटामध्ये जंतू वगैरे किंवा ज्यांना डायबिटीस आहे म्हणजेच मधुमेह आहे, तर अशा लोकांनी कारलं हमखास आठवड्यातून 2 ते 3 वेळा वेगवेगळ्या प्रकारे बनवून खायला पाहिजे. आणि अशा प्रकारे कारलं जर आपण खाल्लं तर बनवायलाही खूप सोपी आहे आणि चवीला तर भन्नाट आहे. तर बघा, कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल टाकलेलं आहे आणि मस्त कारलं आता टाकलेलं आहे. जास्त मसाल्याची गरज नाही किंवा वाटणाची गरज नाही, फक्त तुम्ही शेंगदाण्याचं कूट, लाल मिरची पावडर, आवडल्यास लिंबूचा रस किंवा आमचूर पावडर किंवा धना पावडर एवढंच साहित्य घेऊन आपण हे मस्त कुरकुरीत खमंग कारलं बनवू शकता. तर आपल्याला सतत हे कारलं ढवळत ठेवायचं आहे, म्हणजेच त्याला हात द्यायचा आहे, परतायचं आहे. कारले लवकर कुरकुरीत होण्यासाठी त्याचे पातळ काप करणं आवश्यक आहे. त्यामुळे कारलं जे लवकर फ्राय होते म्हणजेच लवकर कुरकुरीत होते. तर आता 2 ते 3 मिनिट झालेले आहे, कारलं मस्त नरम झालेलं आहे, म्हणजे मस्त फ्राय करून झालेलं आहे. तर आता त्यामध्ये मी अर्धे वाटी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. तर तुम्ही साल न काढता कच्चे शेंगदाणे जे आहेत ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्या आणि त्याचं कूट करून कारल्यावरती टाका. परत आपण एखादा मिनिट हे शेंगदाण्याचं कूट फ्राय करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मीठ, थोडीशी अर्धा चमचा लाल मिरची पावडर किंवा 1 चमचा मिरची पावडर तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता.
थोडीशी हळदी पावडर आणि अर्धा चमचा धना पावडर. तुम्ही कारलं किती घेतलेलं आहे त्यानुसार मिरची पावडर, धना पावडर, तिखट, मीठ ठरवू शकता. अशा प्रकारचं कुरकुरीत खमंग कारलं बनवायला गावठीच कारले पाहिजे असं जरुरी नाही. नेहमी जे कारले विकायला असतात तेही कारले घेऊन तुम्ही अशा प्रकारे कारलं बनवू शकता. तर लगभग कारलं तयार झालेलं आहे आणि आता मस्त खमंग झालेलं आहे, कुरकुरीत झालेलं आहे. तर गरम गरम खायला घ्या, म्हणजे सर्व करून घ्या. तोंडी लावायला उत्तम पर्याय असं हे कुरकुरीत कारलं आहे. अशाच प्रकारचे नवनवीन पारंपरिक व्हिडिओ तसेच माहितीपूर्व रानभाज्या, रानभाज्यांची ओळख हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील, बघायची इच्छा असेल तर Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल. व्हिडिओ आवडला तर नक्की अशा प्रकारचं कारलं करून बघा आणि खाऊन बघा. तसेच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.